जुने गडी जुनाच डाव. नितीशकुमार यांची नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ, राजभवनात श्री जय श्रीरामच्या घोषणा. बिहारमध्ये पुन्हा एकदा नितीशकुमार यांचा जुने गडी जुनाच डाव पाहायला मिळाला आहे. नितीशकुमार यांनी नवव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या टर्ममधील त्यांची मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची ही तिसरी वेळ. बिहारचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांनी नितीशकुमार यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी भाजपचे नेते सम्राट चौधरी यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. चौधरी शपथ घेण्यासाठी आले असता यावेळी जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी विजय सिन्हा यांनीही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नितीशकुमार यांनी आज सकाळीच राजभवन गाठून मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी भाजप नेत्यांशी चर्चा केली आणि संध्याकाळी शपथविधी घेण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार नितीशकुमार यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांच्या मंत्रिमंडळात एकूण 8 मंत्री असणार आहेत, तर 2 उपमुख्यमंत्री असणार आहेत. राजभवनात छोटेखानी कार्यक्रमात हा शपथविधी सोहळा पार पडला. हा सोहळा सुरू असताना जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. Bureau report, SBN Marathi, Patna.